क्षितिज, आपण ही चर्चा अशीच सुरू ठेवूयात, मात्र या सुधारणांमुळे सर्वसामान्य नागरिकांची काय मतं आहेत तीही आपण आता जाणून घेऊयात.
केंद्र सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे, GST 28% 18% आणला, 18% 12% आणला, 12% 5% आणलेला आहे. त्याच्यामुळं सामान्य ग्राहकांना जो माल घेण्यास उत्साह वाढलेला आहे, त्याच्यामुळं आमचाही धंदा वाढलेला आहे आणि त्याच्यामुळं रोजगार चांगला मिळत आहे.
GSTचे दर कमी केलेले आहेत बऱ्याच याच्यावर, काही 12%, 5% असं दर कमी केल्यामुळे आमच्या किचनमध्ये ज्या काही लागणाऱ्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये दर कमी झाल्यामुळे आमचा पैसा वाचतो आहे आणि पैसा वाचल्यामुळे आम्ही म्हणजे आमचं तरी असं मत आहे की दिवाळी आणि दसरा ह्यामध्ये आम्ही दुसरी जी काही खरेदी आहे ती भरपूर प्रमाणात अशी खरेदी करणार आहे.
GST कम केले आहेत, त्याचा सर्वसामान्याला खूप मोठा फायदा झालेला आहे. आणि जे शेतकऱ्यासाठी जे ट्रॅक्टर आहे, जे शेतकरी अवजार आहे, त्याच्यावरची GST कमी करून ही एक मोठी चांगली संधी शेतकऱ्यांना आली आहे.
पहिले म्हणजे ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये टायर परचेस करत असताना मी पहिलेचे रेट आणि नंतरचे रेट बघितले, याच्यामध्ये माझी चांगली सेविंग झाली, हा माझा एक अनुभव आहे. आता FMCG प्रोडक्टमध्ये किंवा कन्झ्युमर प्रोडक्टमध्ये हा इफेक्ट ताबडतोब दिसत नाही आहे मला, आपल्याला दिसत नाही किंवा अनुभवाला येत नसेल, पण तो नक्कीच 1-2 महिन्यामध्ये आपल्या सगळ्यांना अनुभवायला भेटेल आणि आपलं कन्झम्पशन स्वस्त होईल असा मला विश्वास वाटतो आहे.
सरकारने ज्या GSTवर दर कमी केलेले आहे, आधींपेक्षा खूप जास्ती कमी केलेले आहे. जसे की गृहिणींना अनेक सेवांवर कमी झालेले आहे दर, जसे की अन्नधान्यांवर, बिलांवर, त्याच्यानंतर औषधांवर, या सगळ्यांमुळे गृहिणींना खूप फायदा होत आहे.